नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे nashik येथून. स्वच्छता कर्मचाऱ्याला जिवंत जाळण्याचा प्रयत्न. nashikच्या ठक्कर बाजार बस स्थानक परिसरात एक धक्कादायक घटना. तरुणाने बस स्थानकावर स्वच्छता कर्मचाऱ्याला जिवंत जाळण्याचा केला प्रयत्न. आरोपीनं हॅपी होली म्हणत संबंधित कर्मचाऱ्याच्या अंगावर पेट्रोल ओतलं होतं. यानंतर त्यांनी कर्मचाऱ्याला आग लावली. nashikच्या ठक्कर बाजार बस स्थानक परिसरातच असा प्रकार घडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपीला बेड्या ठोकल्या आहे. पुढील बातमी आहे सिन्नर येथून. पतीनेच केले पत्नीचे अपहरण, घटना सीसीटीव्हीत कैद. बातमी आहे सिन्नर येथून. nashik जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यातील पांगरी येथून आईसमोरच तिच्या 19 वर्षीय मुलीचे अपहरण करण्यात आले होते. या अपहरण नाट्यात नवीन ट्विस्ट आला असून अपहरण करणारा वैभव अण्णासाहेब पवार हा तिचा पती असल्याची माहिती समोर आली आहे. लग्न झाल्यानंतर मारहाणीला कंटाळून ही विवाहित तरुणी माहेरी आली होती. दरम्यान पोलिसांनी अपहरण झालेल्या पत्नीची सुटका केली असून पती आणि त्याच्या साथीदाराविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आरोपी पतीला न्यायालयात हजर केले असता त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील महत्त्वाची बातमी आहे निफाड येथून. निफाडच्या भंगार दुकानाच्या गोदामला भीषण आग. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथे शुक्रवारी भंगार दुकानाच्या गोदामाला भीषण आग लागली. पिंपळगाव बसवंत येथे बाबा मंगल कार्यालयासमोर भंगाराची दुकाने आणि गोदामे आहेत. शुक्रवारी एका दुकानातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाला, त्यातच शॉर्ट सर्किटही झाले. दुकानाच्या रांगेत कांद्याचे गोदाम असल्याने त्यानेही पेट घेतला. आगीची तीव्रता पाहता पिंपळगाव बसवंत, ओझर, दिंडोरी, निफाड या ठिकाणाहून अग्निशमन बंब दाखल झाले. 3 तासाहून अधिक वेळ अग्नितांडव सुरू होते. या आगीत 15 पेक्षा अधिक दुकाने जळाली आहेत. पुढील बातमी आहे सिन्नर येथून. बसमध्ये मद्यधुंद महिलेचा धिंगाणा. सिन्नरमधून मोठी बातमी समोर आली आहे. सिन्नर डेपोतून निऱ्हाळे गावाकडे निघालेल्या बसमध्ये एका मद्यधुंद अवस्थेत असलेल्या महिलेने धिंगाणा घातला. या महिलेने बस कंडक्टर आणि सहप्रवाशांसोबत धुमाकूळ घातला. सदर महिलेचा त्रास लक्षात घेता बस ड्रायव्हरने सदर बस नांदोर शिंगोटे पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन लावली. या महिलेचा सहप्रवाशांना, रस्त्यावरील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला. पुढील बातमी आहे लातूर येथून. लातूर ग्रंथोत्सव 2024चे दिमाखदार उद्घाटन. राज्य शासनाचा उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय आणि लातूर जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय यांच्या वतीने लातूर येथील कम्युनिटी हॉल येथे आयोजित 2 दिवसीय लातूर ग्रंथोत्सव निमित्त लातूर क्रीडा संकुल येथून ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी पारंपरिक वेशभूषा केलेले विद्यार्थी, झांज पथक, लेझिम पथक यांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. ढोल, ताशे, टाळ, मृदुंगाच्या गजरात ग्रंथ पालखी घेऊन कम्युनिटी हॉल येथे आल्यानंतर या दिंडीचा समारोप करण्यात आला.
पुढील महत्त्वाची बातमी आहे पैठण येथून. गोदावरी पात्रात दोन लहान मुलांचा बुडून मृत्यू. पैठणच्या श्री नाथषष्ठीमध्ये गोदावरी पात्रात दोन लहान मुलांचा बुडून मृत्यू झालाय. 20 मार्चला सायंकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान 12 वर्षीय चैतन्य अंकुश बदर आणि 10 वर्षीय भोलेनाथ कैलास पवळे यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. पैठणमधील वारकरी संप्रदायातील विष्णू महाराजांच्या मठात ही दोन मुले शिक्षण घेत होती. घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. पुढील बातमी आहे पैठण येथून. बंदी बांधवांच्या सहकार्याने श्री नाथषष्ठी निमित्त महाप्रसाद. श्री संत एकनाथ षष्ठीच्या पार्श्वभूमीवर पैठणपासून 9 ते 10 किलोमीटर अंतरावर असलेले खुले जिल्हा कारागृह वर्ग 1 या ठिकाणी बाळ राजेंद्र निमगडे, अधीक्षक पैठण खुले जिल्हा कारागृह यांच्या मार्गदर्शनाने तसेच अधिकारी कर्मचारी आणि विशेष करून कारागृहातील बंदी बांधव यांच्या सहकार्याने श्री संत एकनाथ षष्ठी उत्साहाने साजरी करण्यात आली. नाथ भक्त दिंडी वारकरी संप्रदाय मंडळ खेडोपाड्यातील येणाऱ्या भाविकांना 2 ते 3 दिवस श्री संत एकनाथ षष्ठी निमित्ताने महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. खुले जिल्हा कारागृहाची विशिष्ट उद्योगनगरी 3 दिवस बंद ठेवून नाथांच्या भक्तांचे स्वागत मोठ्या जल्लोषात करण्यात आले. पुढील बातमी आहे परभणी येथून. SDPIच्या वतीने नागपूर दंगल, गाझा इस्रायल हल्ल्याविरोधात निवेदन. Social Democratic Party of India SDPI परभणीच्या वतीने नागपूर दंगल घडवणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई आणि गाझा पट्टीतील इस्रायली बॉम्ब हल्ल्यासंबंधी निवेदन देण्यात आले. नागपूर दंगलीतील खरे गुन्हेगार शोधून कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच गाझा पट्टीतील इस्रायली बॉम्ब हल्ल्यात 400हून अधिक निर्दोष पॅलेस्टिनी नागरिक ठार झाले आहेत. या अमानवी कृत्याविरोधात SDPIने भारत सरकारने त्वरित पावले उचलावीत अशीही मागणी केली आहे. पुढील बातमी आहे फुलंब्री येथून. बंद पडलेल्या साखर कारखाना परिसरात आग. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री येथील देवगिरी सहकारी साखर कारखाना या बंद पडलेल्या साखर कारखाना परिसरात मोठ्या प्रमाणात आग लागली होती. मात्र नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. पुन्हा कारखान्याला गतवैभव प्राप्त करून देण्याच्या हालचाली सुरू असतानाच कारखाना परिसरात मोठ्या प्रमाणात आग लागल्याने सर्वत्र उलटसुलट चर्चा ऐकावयास मिळत आहे. पुढील बातमी आहे नांदगाव येथून. Republican Party of India Athawale गट पक्षाची आढावा बैठक संपन्न. nashik जिल्ह्यातील नांदगाव शहरातील हुतात्मा चौकाजवळ असलेल्या शिवनेरी विश्रामगृह येथे Republican Party of India Athawale गटाच्या पक्षाची आढावा बैठक पार पडली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठक घेण्यात आली होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजाभाऊ अहिरे तसेच गंगादादा त्रिभुवन हे होते. या बैठकीत केंद्रीय मंत्री रामदास आठवले तसेच नांदगावचे आमदार सुहास अण्णा कांदे यांचा नागरिक सत्कार करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.